नमस्कार मित्रांनो, आज खेळला जात असलेल्या चेन्नई विरुद्ध लखनौच्या IPL मॅचमध्ये आज सुरुवातीला लखनौने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर खेळायला आलेला CSKची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण रचिन रवींद्र हा फक्त शून्यावरतीच एम खानच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. तर त्यानंतर खेळायला आलेला अजिंक्य रहाणे व ऋतुराज गायकवाड या दोघांनीही खेळ चालू ठेवला आणि रनगती वाढवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यश ठाकूरच्या बॉलिंगवर KL राहुलच्या हाती ऋतुराज गायकवाड हा कॅच आऊट झाला. त्याने खेळत असताना 13 बॉलामध्ये 17 रन बनवले आणि त्यासाठी त्याने एक चौकारही मारला. तर त्यानंतर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला अजिंक्य रहाणे हा जास्त खेळू शकला नाही, कारण तो 24 बॉलामध्ये 36 रन म्हणून कुणाल पांड्याच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना 5 चौकार व एक षटकारही मारला. त्यानंतर खेळायला आलेला शिवम दुबे आज काही करू शकला नाही. तो फक्त 3 रनावरती एम स्टॉइनिसच्या बॉलिंगवर KL राहुलच्या हाती कॅच आऊट झाला. तर त्याच्यानंतर खेळायला आलेला समीर रिझवीही आज काही करू शकला नाही, कारण तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आला होता. मात्र तो कुणाल पांड्याच्या बॉलिंगवर KL राहुलच्या हाती स्टंप आउट झाला. त्याने खेळत असताना एकच रन बनवला. तर आज इकडे चौथ्या नंबरला खेळण्यासाठी आलेला रवींद्र जडेजा वरती पाठवण्यात आले होते, त्यामुळे त्यानेही त्या संधीचा फायदा केला आणि तो हळूवारपणे खेळत रन बनवत होता. तर दुसऱ्या साईडने विकेटही पडत होते, मात्र त्यांनी त्याचा संयम न गमावता तो खेळत होता. मात्र तो 44 रनावर असताना त्याने एक शॉट मारला, मात्र तो डायरेक्ट दीपक हुडाच्या हातात गेला होता. मात्र तो बाउंड्री लाईनवर उभा होता आणि त्याने ती कॅच ड्रॉप केली आणि षटकार मिळाला. मात्र त्या षटकारामुळे रवींद्र जडेजा ह्याचे 34 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण झाले. हे त्याच्या T20 करिअरमधले तिसरे अर्धशतक आहे आणि त्यासाठी त्यांनी खेळत असताना 5 चौकार व एक षटकारही मारला. तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला मोहीन अलीही हळूवारपणे खेळत होता. मात्र बिश्नोईच्या 18व्या ओव्हरला त्याने त्या ओव्हरमध्ये 3 षटकार मारले. मात्र चौथा षटकार मारण्याच्या नादात तो बिश्नोईच्या बॉलिंगवर बदोनीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 20 बॉलामध्ये 30 रन केले आणि त्यासाठी त्याने 3 षटकारही मारले. तर त्यानंतर खेळायला आलेला MS Dhoni आणि रवींद्र जडेजा या दोघांनीही चांगली पार्टनरशिप करत मग शेवटच्या ओव्हरमध्ये धोनीने खेळत असताना 18 रन मारले होते आणि हे रन यश ठाकूरच्या ओव्हरमध्ये त्यांनी मारले होते. तर धोनीने खेळत असताना 9 बॉलमध्ये 28 रन बनवले होते आणि त्यासाठी त्याने 3 चौकार व 2 षटकारही मारले. इकडे रवींद्र जडेजा खेळत असताना त्याने 40 बॉलामध्ये 57 रन केले, त्यासाठी त्याने 5 चौकार व 1 षटकारही मारला. तर इकडे धोनी आणि जडेजाच्या खेळीमुळे चेन्नईचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 176 व 6 विकेट असा झाला आहे. इकडे लखनौतर्फे बॉलिंग टाकत असताना मोहसिन खान, यश ठाकूर, बिश्नोई व स्टॉयनिस यांनी प्रत्येकी 1 विकेट तर कुणाल पांड्या यांनी 2 विकेट घेतले. तर आता लखनौ हे लक्ष्य कशा प्रकारे प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.